सरकार सर्व पर्यायांची चाचपणी करते आहे. दोन दिवस झाले तर मन- मराठा मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक होते. जरांगे मागे हटायला तयार नाहीत. मग याच्यातून मार्ग कसा निघेल, तोडगा कसा निघेल?
ते आता ते समिती आहे, शिंदे समिती आहे, नंतर विखे पाटील समिती आहे, ते त्याच्यावर अभ्यास करतात. माझा मुद्दा एवढाच, भटक्या विमुक्त ओबीसींवर अन्याय होऊ देणार नाही, एवढा पुरतं. बाकी त्यांना काय करायचं ते करू दे.
राज ठाक राज ठाकरे म्हणतात शिंदेनाच विचारा काय ते.
हो, आता राज ठाकरे म्हणतात ठीक आहे, आता त्यांना काय उत्तर द्यायचं आहे ते जरांगेने दिलेलं आहे का, परंतु जे आहे सगळ्यांनी चांगली भूमिका घेतलेली आहे की बाबा माणुसकीच्या दृष्टीनं जे आहे तिथल्या लोकांना चहा पाणी नाश्ता जेवण द्या, चांगली गोष्ट.
तुमच्या ओबीसी नेत्यांवरती हल्ले होत आहेत.
सर, Manoj जरांगे
तुमच्या ओबीसी नेत्यांवर काही ओबीसी नेत्यांवरती हल्ले पण होत आहेत.
काय होत आहे?
तुमच्या काही ओबीसी नेत्यांवरती हल्ले पण होत आहेत.
हल्ले होत आहेत.
कशासाठी आम्ही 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 कोणावर हल्ले करत नाही, ते का आमच्यावर हल्ले करतात?
गेवराईमध्ये लक्ष्मण
हां
लक्ष्मण हाकेंवरती लक्ष्मण हाकेंवरती हल्ले झाले.
गेवराईमध्ये हाक.
हो बरोबर ना, ते का पण कशासाठी करतात? आणि असे हल्ले झाले तर पोलिसांनी ताबडतोब निर्णय घ्यायला नको का? पाऊल उचलायला पाहिजे त्यांनी.
सर Manoj Jarange Patil यांच्या मागे दोन्ही राष्ट्रवादीचा हात आहे असं काही वेळापूर्वीच लक्ष्मण हाके यांनी स्टेटमेंट केले. तुम्ही ओबीसीचे नेते म्हणून सध्या भूमिका मांडताय, पण तुम्ही राष्ट्रवादीचे नेते सुद्धा आहात, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
मी ओबीसीचा नेता म्हणून इथे बसलेलो आहे. मंत्रिमंडळात सुद्धा ओबीसीचा नेताच आहे मी. आमदार पण ओबीसीचा नेता म्हणूनच बसलेलो आहे. आज नाही, पस्तीस वर्षापासून बसतो आहे. पुढे काय? बाकी
राष्ट्रवादीचा नेता म्हणून काय म्हणणं आहे?
नाही, पण ज्या पद्धतीनं सगळे नेते सगळे नेते
सर, शिंदे समितीला मुदतवाढ देण्यात
पक्ष म्हणून तर काय
सरकारमधले असतील
आली.
भूमिका?
किंवा.
काही गॅजेटचा अभ्यास करण्यासाठी शिंदे समितीला आणण्यात आले.
असं आहे ना, ते जर तिकडे मराठा म्हणून जाऊ शकतात तर मी सुद्धा ओबीसी म्हणून जे आहे त्या गोरगरिबांसाठी लढू शकतो.
सर, शिंदे समितीला परत मुदतवाढ देण्यात आली काही गॅजेटचा.
द्या, आणखी द्या, दोन दहा पंधरा पंचवीस वर्ष द्या, आमचं काहीच म्हणणं नाही हो. एक एक घर तपासा, द्या ना, कुणी कुणी कुठे निघतील तिकडे द्या, आमचं काय म्हणणं नाही. आणि हे पण चेक करा म्हणावा, ज्यांनी खोटी सर्टिफिकेट घेतली त्यांची सर्टिफिकेट रद्द सुद्धा करा, ते पण करा म्हणावं.
सर सर हिंदी में जानना चाहेंगे, आज जो है बैठक संपन्न हुई, यहाँ पे क्या निर्णय लिए गए इस पूरी बैठक में, क्या कहना चाहेंगे?
यहाँ जो है सारे ओबीसी के हमारे सारे जो अलग अलग घटक जो है, जैसे वी जे एन टी है और तीन तीन सौ चौहत्तर जो सारी जो है जनजाति है हमारे, सारे जनजाति है, घुमंतु है, ये है, वो है, सब कुछ है।
तो ये सब जो है अलग अलग इन जो लोग मेरे यहाँ बैठे हैं, कई लोगों के अलग अलग जो है ओबीसी संस्था संगठन है और समता महात्मा फुले समता परिषद के हमारे सारे लोग, हम सारे यही जगह बैठे हैं और हमने जो विचार विमर्श किया कि आगे हम क्या करेंगे, तो ये तय हुआ है कि ओबीसी में पहले से जो है गैर कानूनी ढंग से, एक लफ्ज़ में गैर कानूनी ढंग से ओबीसी में किसी को भी जगह नहीं देना चाहिए। कदम कि जो कानून, जो हाई कोर्ट के जजमेंट्स है, सुप्रीम कोर्ट के जो निर्णय है, उनको देखा जाए, मंडल कमीशन को देखा जाए, कालेलकर कमीशन को देखा जाए, वो दो कमीशन जो निकले मंडल और काल, उन्होंने भी नकारा है कि ये जो रूलिंग कम्युनिटी है मराठा कम्युनिटी, वो बैकवर्ड नहीं है। यही सुप्रीम कोर्ट ने कहा। यही चार यहाँ जो आयोग बने उनका भी जजमेंट यही आया। तो इसके विपरीत जाकर अगर कुछ गलत, हाँ, जहाँ तक वो कहते हैं कि हैदराबाद गैजेटियर है ना वो गैजेटियर, तो देख लो।
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.